आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
न्याय दिला होता तसा न्याय हवा आहे. शिरच्छेद करून फाशीची शिक्षापेक्षा भर चौकात त्याला शिरच्छेद केलं पाहिजे.
नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळ गावातील या चिमुरडीवर जो अत्याचार झाला आहे त्याचा मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने जाहीर निषेध करते आणि सर्वांनी एकीने आपल्या ह्या न्यायासाठी लढलं पाहिजे, हाच हा संदेश या ह्याच्यातून देतो.
गावातील डोंगराळ भागातील यज्ञशक्ती दुसाने हिच्यावर अत्याचार झालेला आहे. ज्या व्यक्तीने अत्याचार केला त्या व्यक्तीला जास्तीत जास्त फाशीची शिक्षा व्हावी असं मी सर्व महिलांच्या वतीने सांगते. कारण त्याला जर फाशीची शिक्षा झाली तर बाकीच्यांना दहशत बसेल. आणि आपल्या नसरापुरातील ग्रामस्थ, ग्रामपंचायत, व्यापारी असोसिएशन सगळ्यांच्या वतीनं आम्ही हा मोर्चा आयोजित केलेला आहे. तर सर्वांनी या मोर्चाला सहकार्य केलं आहे आणि जास्तीत जास्त परत कुणी अशी करण्याची हिंमत करू नये म्हणून त्या व्यक्तीला जास्तीत जास्त फाशी व्हावी आणि सगळ्यांना दहशत बसावी, एवढंच माझं सांगणं.
पण व्यापाऱ्यातर्फे अखिल नसरापूर व्यापारी परिषद आपण सर्व व्यापाऱ्यांनी आवाज दिल्यानंतर, अध्यक्षांनी आवाज दिल्यानंतर सर्वजण एक झालो आणि एकीचं बळ आपण दाखवलं. ते यज्ञा जगदीश दुसाने मालेगाव तालुक्यातील डोंगराळ येथील कन्या, या कन्येवर जे अत्याचार झाला त्या अत्याचाराकरता आपण हा निषेध करण्याकरता आपण व्यापाऱ्यांनी हे मोर्चा काढलेला आक्रोश. तर या मोर्चातून एकच आपल्याला सांगायचं आहे की त्या यज्ञाला न्याय मिळाला पाहिजे आणि ज्यांनी
या बाजूने घ्या ना. आप्पा जरा असं फिरावं. ह्या बाजूने, ह्या बाजूने घ्या.
येत पाहिजे याकरता आपण हा मोर्चा काढलेला आहे. या मोर्चाचा आपल्याला एकच म्हणणं आहे की असा कोण अत्याचार करल मुलीवर त्या नराधमाला बाहेर जसं कुवेत, इराण, इराकी देशामध्ये ताबडतोब न्याय मिळाला जातो, त्या पद्धतीने कोर्टात जाण्याच्या ऐवजी त्या मुलीला, त्या घरच्यांना किंवा आम्हा सर्वांना न्याय मिळाला पाहिजे व अशा कृत्य करणाऱ्याला दहशत बसली पाहिजे. ह्याकरता आपण हा मोर्चा काढलेला आहे. मोर्चाचा उद्देश एकच आहे की ताबडतोब न्याय द्या आम्हाला, ताबडतोब न्याय द्या की आम्ही असं केले तसं केले, कोर्टातनं आम्हाला न्याय मिळण्याच्या ऐवजी ज्या त्या जागी त्याला काहीतरी शिक्षा झाली पाहिजे व ती शिक्षा बघून बाकीच्यांनी जे कृत्य करताना 10 वेळा विचार केला पाहिजे. काही झालं तरी या माऊलीची आमची एवढी एकच इच्छा आहे, त्याकरता आम्ही हा निषेध केलेला आहे. आणि यज्ञा दुसानेला न्याय त्याकरता आपण सर्वांनी बोंबलून तिचा निषेध करू.
आक्रोश मोर्चा म्हणजे काहीतरी आक्रोश केला पाहिजे, तो गव्हर्नमेंट किंवा सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे, याकरता आपण हा निषेध करत आहे. पुन्हा एकदा आपण बोंब मारून त्याचा निषेध करूया. यज्ञा दुशानेला न्याय, यज्ञा दुशानेला न्याय, आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा. आपण व्यापाऱ्यांनी नसरापुरामध्ये एक हाक दिल्यानंतर फक्त मोबाईलवर सांगितल्यानंतर सर्वजण एकत्र झाला आणि एक मुखाने आपण हा मोर्चा काढलेला आहे. हा मोर्चाची सांगता इथं झालेली आहे. आपण असंच सहकार्य सर्वांनी करावं असं व्यापाऱ्यांची व ग्रामस्थांची म्हणणं आहे. आपण सर्वजण यामध्ये सहभागी झाल्याबद्दल.